तर हे family, good morning, welcome to my new vlog. आज आपण घरीच आहोत आणि कालचा व्लॉग नाही येऊ शकला, तेच तेच काय सांगू तुम्हाला. तर आज काय सिम्पलसा आपला घरचाच व्लॉग असणार आहे. आणि काल मेन गोष्ट महत्त्वाची अशी झाली काल की आपण माईक वगैरे मागवले होते याच्यावरनं, फ्लिपकार्टवरनं, आणि एक मोबाईल मेकिंग किट पण मागवली होती. तर ते आपला प्रोडक्ट सगळा डिफेक्ट निघाला, खराब निघाला, काहीच चालू नाही आहे त्याच्यातलं. तर त्याच्यामुळं तुम्ही पण फ्लिपकार्टवरनं जे पण मागवाल त्याच्यामुळं पहिले वस्तू चेक करून घ्या, त्याच्यानंतरच पैसे वगैरे द्या. कारण की कसं आहे, देणारे तर निघून जातात, पण त्याच्यानंतर मग आपल्याला फटका बसतो आणि रिफंडचे पण पैसे आपल्याला काय जसे आपण जेवढे देतो तेवढे आपल्याला परत भेटत नाही. त्याच्यामुळे जरा सावकाशीने आणि सावधानीने तुम्ही प्रोडक्ट वगैरे सगळे मागवा म्हणून, नाहीतर त्याच्यापेक्षा दुकानामध्ये जाऊन समोरासमोर घेतलेलं तेच बेटर असतं. तर आज आपला व्लॉग घरचाच असणार आहे. मम्मी पाणी भरते. आता पडला असतं ना? हा आरव,
टाकू का? बरं यारू, काय चाललंय तुझं?
शेंबडी गुडलची. पाणी सुटल्यामुळे सगळे आपापलं अंगण धुत आहेत.
अरे अरे, कुठं चालला तू आज? कुठं चालला?
बघ ना, सकाळच्या आंघोळ बिंघोळ केली वाटतं.
चाललायस कुठं तू आज?
बघ,
एकदम टकाटक झालाय.
आम्ही बी येतो तुझ्या सगळा.
हे गाईज, आता आरवकडं 20 रुपये आहेत, तर मी आता त्याला पैसे मागतो, बघा तो देतो का. तुला काय कळते रे पैशाचा? पाहू पैसे,
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार।
पैसे दे. आरव, ए माकड्या, अरे पैसे दे ना. चल इकडे, आपण दुकानात जाऊ, इकडे चल, पैसे दे मला. अरे आरव, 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 चल इकडे, पैसे दे.
पैसे दे. अरे पैसे दे ना. अरे काय गडा पोराला काय करा. अरे मला पैसे दे. अरे दिले, अरे वापस घेतले. अरे पैसे दे 20 रुपये मला दे ना, मला माझ्याकडे काहीच नाही खर्च आहे. अरे अरे पैसे दे ना मला. पप्पाला पैसे नाही देत. मायचं माकडं. पप्पाला पैसे नाही देत. अरे पप्पाला पैसे नाही देत. दे दे पप्पाला पैसे दे. हा मग मी तुला नंतर वापस देतो. हा दे पप्पाला पैसे दे.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार।
दे.
याच्यातून नाही घेतले असते.
अरे तू तू गोल, मी त्याच्या मागं फिरायला, तो गोल गोल फिरायला. बाय त्याच्या हातात पैसे.
ये मध्ये दे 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 दे. मला दे रे बाबा, मला पावडर आणायची.
मी ठेवू पैसे हे?
हा?
मी ठेवू आता? आता नाही देत, आता देत नाही तुला मी पैसे.
हे का हो, चांगले आहे का हे?
चांगलं असं खाऊन पाहिजे असं.
तुम्ही खाईत कसं कसं काय मला पहिले सर्दी नाही, मला सर्दी आणि मला कसं तरी वाटतं.
खाऊन खा. चांगलं आहे.
ते सोड, हे का?
काय करायला तू? काय करायला तू? काय करायला? ते ठेवून दे तिकडं, तिकडं ठेवून दे, तिकडं ठेवून दे. आरव ए ते खेळा लागेल, उठ. तिथं मुंग्या आहेत, उठ उठ तिथून. ते दे दे ते.
देख लिया, मेरी वजह से हुआ है।
हे घ्यायचं नाही.
मेरी गलती की सजा मुझे मिल रही है। कुत्ते भी मेरे मुंह लग रहे हैं।
चल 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 घरात चल. जिलेबी फाफडा आणला, जिलेबी फाफडा. अरे बापरे ज्योती, अरे किती धूळ उडवली तो ती घरात.
या.
चाल इकडे.
नाही, आपण काय करायला?
इकडे मग कर इकडे. मी लय डिप्रेशन मध्ये हो, टेन्शन
कम. हं?
टेन्शन मध्ये आलो.
कसं?
हेच की व्हिडिओ टाकून व्ह्यूजच भेटेना.
हं? का?
काय माहित लोकायला आवडायले का नाही काय माहित आपले व्हिडिओ.
किती लाईक आहे?
50चा आकडा पण नाही होत पुढं.
हं?
आता काय माहित लोकायला आवडायले का नाही ते. तुला काय वाटतं?
मला तर काढत द्या.
काढत जा.
हं.
पाहू मग आता, काढत काढत तर आहेच. सो ह्या फॅमिली, आता 8 वाजून गेलेले आहेत आणि आपण आपला व्लॉग इथेच एंड करतोय. तर जेवढे पण आपले व्हिडिओ बघत असतील त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला कुठल्या आपल्या व्हिडिओमध्ये काय आवडतं आणि कुठला व्हिडिओ आवडला हे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केल्याच्यानंतर आम्हाला थोडं मोटिवेशन भेटतं की अजून चांगले चांगले मी ब्लॉग काढेल तुमच्यासाठी किंवा बाहेर जाऊनही काढेल. मला तुमचं डिमांड सांगा की तुम्ही इथं जाऊन ब्लॉग काढा किंवा इथे कुठे काहीही तो एनिथिंग तुमच्या मनात जे काय असेल ते कमेंटमध्ये सांगा. मी नक्कीच तुमचं कमेंट जे पण कराल ते पूर्ण करण्याची कोशिश करेल. तर thank you, bye bye.